आपण बोलून निघून जायचं, वहील जनतेचं जेवायचं, आपल्याला काय? आपण बोलून निघून जायचं, आपल्याला काय? केवढी जनता असते समोर, आपल्या जीवाला नसता घर, सगळे पक्ष लावतात जोर, कोण साधून कोण चोर. आपली तशीच विचारधारा, जिकडे जसा वाहील वारा, घालत राहायच्या येर झरा, जातोच निसटून हातून पारा. हेच लक्षात लक्षात ठेवून आपण येत जात राहायचं, तान्हेसारखं याकुळ व्हायचं, जिकडं जरा तिथलं प्यायचं, आपल्याला काय? आपण पिऊन निघून जायचं, आपल्याला काय? लोकांची पण सहनशक्ती आपण ताणून बघत नुसती, लावून द्यायची त्यांच्यात कुस्ती, कैसा गाव कैशी बस्ती. आपले सगळे कार्यकर्ते आपले करते आपले धरते, जिधर घुमाव उधर फिरते, त्यांच्याच हातात काय उरते. उद्या परवा विचार करू, नंतर त्यांना काय द्यायचं, आधी बघू काय खायचं. लोकशाहीचंच गाणं गायचं, आपल्याला काय? आपण गाऊन निघून जायचं, आपल्याला काय? 24 तास बातम्या मिळोत, चॅनल्स जाहिराती गिळोत, न्याय अन्यायाशी पिळोत, FB Insta सारे फोळोत, खड्डे सगळे तसेच सडोत, निकाल लांबणीवरती पडोत, नशिबाशी काम अडोत, नको तशा घटना घडोत. जे जे व्हायचंय, जे जे हवं ते ते द्यायचं, तेवढ्यापुरतं त्राता व्हायचं, कशालाही नाही ब्यायचं, आपल्याला काय? वचन देऊन निघून जायचं, आपल्याला काय? रोज लोकांसमोर यायचं, रोज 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 लोकांसमोर जायचं, माईक बंद चालू असं आपण फक्त बोलत राहायचं, आपल्याला काय? आपण मुतून निघून जायचं, आपल्याला काय? ही कविता होती किशोर कदम यांची, आपण मुतून निघून जायचं. ही शेवटची ॲडिशन मात्र माझी होती. आपण मुतून निघून जायचं.